माझं नाव रामदास काशीनाथ बोडके, सावळी, तालुका निफाड. मोबाईल नंबर शहाण्णव सातशे एकोणचाळीस अठ्ठावीस एकशे अडुसष्ट. माझा दहा सत्तावन्नचा प्लॉट आहे हा. याची लागवड अठ्ठावीस जानेवारीला केलेली आहे. प्लॉट बांधल्यानंतर थोडासा डॅमेज झाला, शेंडा पण कमी झाला होता. भगत साहेब आले माझ्याकडे आणि त्यांनी मार्गदर्शन दिलं की याला स्प्राऊट आणि झिकाबोरचा स्प्रे द्या म्हणून. मग तो मी दिला. दिल्यानंतर शेंडा निघाला, शेंड्याबरोबर फुलकळी पण निघाली आणि फुलकळी निघाल्यानंतर ती पूर्ण सेटिंग पण झाली. फुलकळी खाली गळू गळू नाही दिली नाही त्यांनी आणि प्लॉट पण एकदम काळोखीवर आला आणि एकदम फ्रेश प्लॉट झाला.
तुम्ही याच्यावर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की स्प्राऊट आणि झिकाबोरचा स्प्रे आवर्जून द्या आणि चांगले रिझल्ट आहे त्याचे. धन्यवाद.